नेतृत्व कर्तृत्व आणि वक्तृत्वाचा प्राचार्य विनायक उमाडे यांचे प्रतिपादन जळगाव जामोद शहर व तालुका परिसर यासह संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात विविध रोजगाराच्या संधी उपलब्ध करून सहकार क्षेत्रात मोलाची कामगिरी करणारे व्यक्तिमत्व डॉक्टर किशोर केला, केला यांचा वीस एप्रिल हा वाढदिवस नेतृत्व कर्तृत्व आणि वक्तृत्वाच त्रिवेणी संगम म्हणजेच डॉक्टर किशोर केला असे प्रतिपादन केला आणि छोडिया सहकार विद्या मंदिरचे प्राचार्य विनायक उमाडे यांनी केले डॉक्टर किशोर केला यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या निवासस्थानी एका विशेष कार्यक्रमाच्या आयोजनादरम्यान ते बोलत होते डॉक्टर किशोर केला यांनी मागील चाळीस वर्षांपासून वैद्यकीय व्यवसायासोबतच शैक्षणिक सांस्कृतिक सामाजिक सहकार राजकीय व्यावसायिक औद्योगिक आणि कृषी विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवून राधेश्याम चांडक उपाध्याय भाईची यांच्या माध्यमाने बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध केल्या आहेत त्यांच्या आई वडिलांनी दिलेला कष्ट व परिश्रमाला पर्याय नसतो हा मूल मंत्र त्यांनी आपल्या आयुष्यात पाळला त्यामुळेच त्यांनी पोहोचवली सदैव प्रेरणादायी प्रत्येकाला संकटात साथ देण्यासाठी डॉक्टर किशोर केला सदैव तत्पर असतात त्यामुळे वेगवेगळ्या स्तरातील सर्व जाती धर्माचे लोक त्यांनी माळीप्रमाणे जोडले आहेत आजच्या या मंगलदिनी आदर्श अष्टपैलू व्यक्तिमत्व डॉक्टर किशोर केला यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना उदंड आयुष्य लाभो अशा शुभेच्छा त्यांच्या त्यांच्या दिल्या गणेश भवन या निवासस्थानी आयोजित या यांचे वडील किसनलालजी केला सुवैद्य पत्नी डॉक्टर सुस्वाती केला कनिष्ठ बंधू चतुर्भुज केला, केला पुंचबिहारी गांधी पुरुषोत्तम राठी गोपाल ठावरी गोपाल गुरदानी बाबू भाई जमदार प्राचार्य विनायक कुमाळे विनोदीश्वरे बुलढाणा अर्बनचे शाखा व्यवस्थापक संतोष केला शरदभाऊ सुरपाटणे महादेव बोंबटकार राजेश राठी राजेश लोहिया गजानन खरात यांच्यासह जळगाव जामोद विभागातील बुलढाणा अर्बनचे सर्व शाखा व्यवस्थापक व वे कर्मचारी तसेच शहरातील प्रतिष्ठित मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते